बंदी असलेला नायलॉन चायना मांजा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्याच्या निषेधार्थ मांजा विक्रेत्यांवर छापे टाकून कारवाई करण्याची मागणी मनपा आयुक्तांना निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, सचिन जगताप, हर्षल बांगर, सचिन दारकुंडे, राहुल शहाणे, बंटी बारसकर आदी उपस्थित होते. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर नगर शहरात मोठ्या प्रमाणात बंदी असलेल्या चायना नायलॉन मांजाची विक्री सुरू असून या मांजामुळे याआधीही अनेक वेळी नागरिकांचे जीव धोक्यात आले आहेत, तर काही नागरिक मृत्युमुखी देखील पडले आहेत. 2 दिवसापूर्वी मुंबई येथे maharashtra पोलीस दलातील एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू अशाच नायलॉन मांजामुळे गळा कापून झाल्याची घटना ताजी असून त्यानंतर नगर शहरातील जिल्हा पोलीस दलातील एक पोलीस कर्मचारी या नायलॉन मांजामुळे जखमी होऊन त्याला 15 टाके पडल्याची घटना ताजी आहे. अहमदनगर शहरात दरवर्षी मनुष्यांसह प्राणी आणि पशुपक्षी यांना या नायलॉन मांजामुळे दुखापत होत असते. अनेक लहान मुलेही या नायलॉन मांजाला बळी पडली आहेत. यामुळे या नायलॉन मांजाची विक्री थांबवून विक्रेत्यांवर छापे टाकावेत आणि हा मनुष्य आणि पशुपक्ष्यांना घातक असलेला मांजा नष्ट करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.